ते विकासाचा महामेरू, विकासात्मक नेतृत्व आणि सर्व गुण संपन्न, सर्वसामान्यांचे तन मन धनाने एकरूप असलेले the great leader Chhatrapati Shivaji Maharaj यांचा वारसा हक्क, त्याचप्रमाणे राजघराण्याची उज्ज्वल परंपरा ज्यांनी जोपासलेली आहे, स्वर्गीय बाबूसाहेब महाराज यांच्याकडून समाजकारणाचे बाळकडू घेत त्यांनी सातारा जिल्ह्याच्या हृदयामधील मंदिरामध्ये मिळालेलं स्थान म्हणजे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार छत्रपती माननीय शिवेंद्र सिंह. नेतृत्व, सर्व गुण संपन्न, सर्व आणि मनाने एकरूप होणारे नेते, the great leader Chhatrapati Shivaji Maharaj यांचा वारसा तसेच राजघराण्याची नेतृत्व, सर्व गुण संपन्न, सर्व आणि मनाने एकरूप होणारे नेते, नेतृत्व, सर्व गुण संपन्न, सर्व आणि मनाने एकरूप होणारे नेते, the great leader Chhatrapati Shivaji Maharaj यांचा वारसा तसेच राजघराण्याची सर्व आणि मनाने एकरूप होणारे नेते, the great leader Chhatrapati Shivaji Maharaj यांचा वारसा तसेच राजघराण्याची.